काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते मामा पगारे यांची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी कल्याणमध्ये भेट घेतली. यावेळी सपकाळ यांनी मामा पगारे यांना खांद्यावर बसून घेतलं. काही दिवसांपूर्वी मामा पगारे यांना भाजप कार्यकर्त्यांनी साडी नेसवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती बराच व्हायरल झालेला होता. पगारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मॉर्फ केलेला व्हिडिओ फेसबुकवरती पोस्ट केला आणि त्यानंतर भाजपनं त्यांना साडी नेसवली होती. या प्रकाराची राहुल गांधी यांनी सुद्धा दखल घेतली होती.
मामा पगारे हे काँग्रेसचे गेल्या पन्नास वर्षांपासूनचे कार्यकर्ते आहेत, वयोवृद्ध आहेत आणि ते डॉक्टरकडे शस्त्रक्रियेच्या अनुषंगाने गेलेले असताना दवाखान्यातून त्यांना बाहेर खेचून आणणे आणि दवाखान्यातून बाहेर खेचून आणल्यानंतर त्यांना दमदाटी करणे, त्यांना जातीवाचक टिप्पणी त्यांच्यावर करणे, जे कृत्य केलं त्या कृत्याचा ते अत्यंत संतापजनक आहे. आणि मामांच्या या एकंदरीत संपूर्ण त्यांच्याशी केलेल्या गैरवर्तनाचा पोलीस कुठेही दखल घेत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. करिता आम्ही न्यायालयामध्ये दाद आता मागणार आहोत.